नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vairag news. Vairag न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. अवैध साठवणूक, हजारोंच्या संख्येने गोवंशाची कत्तल, पोलीस घटनास्थळी कारवाई सुरू, दुर्गंधीने जगणे मुश्किल, संतापजनक. धाराशिव शहरापासून थोड्या अंतरावर असलेल्या पिंपरी या गावात हजारोंच्या संख्येने जनावरांचे डोके, पाय व इतर हाडांची साठवणूक करण्यात आली आहे. ही हाडे गोवंशाची असल्याची माहिती असून धाराशिव ग्रामीण पोलीस निरीक्षक शेळके हे स्वतः घटनास्थळी आले आहेत. पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे, मात्र महसूल व पशुसंवर्धन विभागाकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही असा आरोप नागरिकांनी केला आहे. शहरात गोवंशांची कत्तल झाल्यानंतर त्यांचे डोके, पाय व इतर हाडे या ठिकाणी आणून वाळवली जात असून यामुळे या भागात दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. गोवंश बंदी केली असली तरी कत्तल होत असल्याचे अनेक कारवाईतून समोर आले आहे. पिंपरी येथील अवैध कारखाना उद्ध्वस्त करीत यापूर्वी कारवाई करण्यात आली होती, मात्र पुन्हा तिथे तोच प्रकार सुरू आहे. नागरिकांनी याबाबत अनेक वेळा तक्रार, निवेदने देऊनही याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला. या ठिकाणी असलेली हाडे व इतर अवशेष नेमके कोठून आले हे पाहून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Vairag news चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.